सिंह राशीच्या लोकांनो, या फेब्रुवारी महिन्यात तीन ग्रहांच्या उत्तम संयोगामुळे अनेक महान शुभ मुहूर्त होत आहेत. मित्रांनो, हो, तुम्हाला अनेक मोठ्या संधी मिळणार आहेत. जर तुम्ही कुत्र्याला फक्त एक गोष्ट खायला दिली तर तुमचे नऊ ग्रह बलवान होतील. मागील अनेक महिने आणि अनेक वर्ष राहू तुम्हाला त्रास देत आहेत, मदत करेल आणि तुमची कृपा होईल. म्हणून मित्रांनो, कुत्र्याला खायला घालायचे आहे ते आम्हाला व्हिडिओमध्ये कळवा. मित्रांनो, संधी पुन्हा पुन्हा येत नाही, म्हणून मी तुम्हाला हे पुन्हा पुन्हा सांगत आहे. सिंह राशीच्या लोकांनो, शनिदेव प्रत्येक व्यक्तीवर आपला आशीर्वाद देत नाही. म्हणजे ज्या व्यक्तीवर कर्माचा भार नाही, कधीही वाईट कर्म केले नाही, शनिदेव हा न्यायाचा देव आहे. जो माणूस चांगल्या कर्मावर चालतो त्याला शनिदेव नेहमी मदत करतात. पण अनेकदा असे दिसून येते की जे लोक वाईट असतात त्यांचे घर आणि संसार सुखी राहतात. चांगले कर्म करणे कठीण आहे, म्हणून चांगले कर्म करणे खूप महत्त्वाचे आहे. आता मी तुम्हाला सांगतो की बाबा भैरवनाथ ज्याच्यावर तो प्रसन्न होतो तो माणूस श्रीमंत होतो. माणूस करोडोत नाही तर कोट्यावधीत खेळतो. मित्रांनो, ज्या वस्तूवर हात ठेवतात तिथून पैसा येतो, त्याची किंमतही वाढते. म्हणून बाबा भैरवनाथांचा आशीर्वाद घेणं खूप आवश्यक आहे. कुत्र्याला काही खायला दिले तर तुम्हाला भैरवनाथाचा आशीर्वाद मिळेल. सिंह राशीच्या लोकांनो, शत्रूपासून तुमची सुटका होईल. मित्रांनो, हा एक उपाय करून मुक्ती मिळेल. कुत्र्याला ही एक गोष्ट तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील. मग ते पैसे कर्जाचे असो, बंगला असावा, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. ती पूर्ण होईल. पूर्ण होण्यासाठी सर्व इच्छा उपाय आहेत. मित्रांनो, हो, पूर्ततेसाठी उपाय आहेत. मग उपाय काय आहे ते लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, कोणत्याही शनिवारी जर तुम्हाला नियम बनवायचा असेल तर दर शनिवारी तुम्ही कुत्र्यांना बिस्किटे खायला द्या. तुम्ही दर शनिवारी कुत्र्यांना बिस्किटे खायला द्या आणि बिस्किटे खायला घालताना ओम शनी ओम शनी देवाय नमः या मंत्राचा जप करा. मित्रांनो, हा शनिदेवाचा मंत्र आहे. चमत्कारिक मंत्र ओम शनिदेवाय नमः म्हणताच तुम्ही कुत्र्यांना बिस्किटे खायला द्या किंवा कुत्र्यांना ब्रेड खायला द्या. त्यावेळी तुम्ही मंत्र म्हणा. दर शनिवारी तुम्हाला कुत्र्यांना खायला घालायचे आहे आणि या मंत्राचा जप करताना तुम्हाला खायला घालायचे आहे. देवाकडे जे काही मागाल ते तुम्हाला कमी पडेल आणि ते तुम्हाला मिळेल. मित्रांनो, हे घेतल्याने तुम्हाला जीवनातील प्रत्येक आनंद मिळेल. उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. ज्या व्यक्तीवर सदैव कुमकुवत असते, ज्या व्यक्तीवर नेहमी राग येतो त्यांना हा उपाय अवश्य करावा. हा उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होतील, नेहमी तुम्हाला त्रास देत असतो, नेहमी तुमचे ऐकत असतो, प्रत्येक काम चुटकीसरशी होईल. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या वैवाहिक जीवनात किंवा प्रेम जीवनात समस्या येत असतील किंवा तुमच्या सर्व समस्या दूर होतील, लवकरच तुम्हाला परिणाम दिसू लागेल. मित्रांनो ही मित्रांनो हा काही जादूटोणा आहे का? मग काही जादुई उपाय नाही. मित्रांनो, हे उपाय शतकानुशतके प्रचलित आहेत. आजच्या आधी राजे महाराजे देखील हा उपाय करत असत. त्यामुळे तुम्ही नक्कीच हा उपाय करा आणि तुमच्या कुटुंबात किंवा तुमच्यामध्ये काही आजार असेल तर तुम्ही हा उपाय करा. तुम्ही जिथे राहता किंवा तुमच्या घरातील कोणीतरी आजारी असेल तर खूप पैसे खर्च करावे लागतील. मित्रांनो, काळजी करू नका, मी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगतो, तुम्ही ते लवकरात लवकर करा. सिंह राशीच्या लोकांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमचे सर्व आजार कायमचे दूर होतील. तुमच्या आजूबाजूला एखादा आजारी कुत्रा असेल तर तुम्हाला काय करावे लागेल ते ऐका. मित्रांनो, त्या आजारी कुत्र्याला खाण्याचे पदार्थ जरूर द्या किंवा तुम्हाला हवे असल्यास तुम्ही त्या आजारी कुत्र्याला घेऊन जाऊ शकता हॉस्पिटल किंवा मग तुम्ही पशुवैद्यकीय दवाखान्यात जा आणि त्या कुत्र्यासाठी औषध घेऊ शकता आणि त्या कुत्र्याला खाऊ घालू शकता. जर तुमच्या त्या कुत्र्याला त्याच्या आजारापासून जर तुमच्यामुळे त्या कुत्र्याला त्या आजारापासून आराम मिळतो, मित्रांनो खात्री बाळगा, तुमचा आजार कितीही गंभीर असला तरी हा उपाय करा. हा उपाय तुम्ही नक्की करा. मग तुमच्या घरात कोणाला जीवघेणा असलेला कॅन्सर असेल, रक्तदाब असेल तर तुम्ही पशुवैद्यकीय दवाखान्यात जा. असे बरेच कुत्रे असतील जे त्या कुत्र्यांची थोड्या वेळासाठी, थोड्या काळासाठी सेवा करतील, त्यांना पाणी देतील किंवा त्यांना खायला देतील किंवा तेथे थोडे पैसे देऊन पशुवैद्यकीय रुग्णालयात जातील. तर तुम्हाला जर तुम्ही त्या प्राण्यांच्या उपचारात भाग घेत असाल तर हा उपाय अवश्य करा. आता पुढचा उपाय खूप महत्त्वाचा आहे. ज्याला ज्याला त्याच्या इच्छेनुसार लग्न करायचे आहे, त्याला कोणत्याही व्यक्तीवर, मित्रावर करायचे आहे, तर मित्रांनो ज्याची लव्ह लाईफ आहे, ज्यांना अडचणी येत आहेत आणि लग्न करता येत नाहीये, ज्यांना प्रेमविवाह करायचा आहे, त्यासाठी हा उपाय आहे. हा उपाय काय आहे हे लक्षपूर्वक ऐका. तुमच्या मनातील शांतीसाठी, कुटुंबात शांती मिळवण्यासाठी दोन रोट्या करा आणि त्या रोटीवर मोहरीचे तेल पसरा. होय मित्रांनो, रोटीला मोहरीचे तेल लावायचे आहे. मग ती रोटी डोक्याला लावा आणि जो काही त्रास असेल तर तुमच्या मनातल्या मनात बोला. प्रेमासाठी कोणाशी लग्न करायचं असेल तर मित्रांनो त्या व्यक्तीचं नाव घ्या आणि सांगा की मला प्रेमासाठी लग्न करायचं आहे.
तसंच तुमच्या वैवाहिक जीवनात खूप अडचणी असतील, भांडण होत असतील तर बाबा काल भैरव बाबांचे ध्यान करून आपल्या मस्तकावर महाकाल शनिदेवाचे ध्यान करा आणि म्हणा की आमच्या वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण येऊ नये. माझ्या पतीने किंवा माझ्या पत्नीने माझ्यावर केलेले प्रेम हे माझ्यावरच पाहिजे आणि त्याचे मन नेहमीच चांगले ठेवा. तुमची जी काही अडचण असेल ती सांगा, मग ते तुम्हाला दुधात मिसळून कुत्र्याला खायला द्यावे लागेल. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या वैवाहिक जीवनात किंवा प्रेम जीवनात समस्या येत असतील किंवा तुमच्या सर्व समस्या दूर होतील, लवकरच तुम्हाला परिणाम दिसू लागेल. मित्रांनो ही मित्रांनो हा काही जादूटोणा आहे का? मग काही जादुई उपाय नाही. मित्रांनो, हे उपाय शतकानुशतके प्रचलित आहेत. आजच्या आधी राजे महाराजे देखील हा उपाय करत असत. त्यामुळे तुम्ही नक्कीच हा उपाय करा आणि तुमच्या कुटुंबात किंवा तुमच्यामध्ये काही आजार असेल तर तुम्ही हा उपाय करा. तुम्ही जिथे राहता किंवा तुमच्या घरातील कोणीतरी आजारी असेल तर खूप पैसे खर्च करावे लागतील. मित्रांनो, काळजी करू नका, मी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगतो, तुम्ही ते लवकरात लवकर करा. सिंह राशीच्या लोकांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमचे सर्व आजार कायमचे दूर होतील. तुमच्या आजूबाजूला एखादा आजारी कुत्रा असेल तर तुम्हाला काय करावे लागेल ते ऐका. मित्रांनो, त्या आजारी कुत्र्याला खाण्याचे पदार्थ जरूर द्या किंवा तुम्हाला हवे असल्यास तुम्ही त्या आजारी कुत्र्याला घेऊन जाऊ शकता हॉस्पिटल किंवा मग तुम्ही पशुवैद्यकीय दवाखान्यात जा आणि त्या कुत्र्यासाठी औषध घेऊ शकता आणि त्या कुत्र्याला खाऊ घालू शकता. जर तुमच्या त्या कुत्र्याला त्याच्या आजारापासून जर तुमच्यामुळे त्या कुत्र्याला त्या आजारापासून आराम मिळतो, मित्रांनो खात्री बाळगा, तुमचा आजार कितीही गंभीर असला तरी हा उपाय करा. हा उपाय तुम्ही नक्की करा. मग तुमच्या घरात कोणाला जीवघेणा असलेला कॅन्सर असेल, रक्तदाब असेल तर तुम्ही पशुवैद्यकीय दवाखान्यात जा. असे बरेच कुत्रे असतील जे त्या कुत्र्यांची थोड्या वेळासाठी, थोड्या काळासाठी सेवा करतील, त्यांना पाणी देतील किंवा त्यांना खायला देतील किंवा तेथे थोडे पैसे देऊन पशुवैद्यकीय रुग्णालयात जातील. तर तुम्हाला जर तुम्ही त्या प्राण्यांच्या उपचारात भाग घेत असाल तर हा उपाय अवश्य करा. आता पुढचा उपाय खूप महत्त्वाचा आहे. ज्याला ज्याला त्याच्या इच्छेनुसार लग्न करायचे आहे, त्याला कोणत्याही व्यक्तीवर, मित्रावर करायचे आहे, तर मित्रांनो ज्याची लव्ह लाईफ आहे, ज्यांना अडचणी येत आहेत आणि लग्न करता येत नाहीये, ज्यांना प्रेमविवाह करायचा आहे, त्यासाठी हा उपाय आहे. हा उपाय काय आहे हे लक्षपूर्वक ऐका. तुमच्या मनातील शांतीसाठी, कुटुंबात शांती मिळवण्यासाठी दोन रोट्या करा आणि त्या रोटीवर मोहरीचे तेल पसरा. होय मित्रांनो, रोटीला मोहरीचे तेल लावायचे आहे. मग ती रोटी डोक्याला लावा आणि जो काही त्रास असेल तर तुमच्या मनातल्या मनात बोला. प्रेमासाठी कोणाशी लग्न करायचं असेल तर मित्रांनो, त्या व्यक्तीचं नाव घ्या आणि सांगा की मला प्रेमासाठी लग्न करायचं आहे. तसंच तुमच्या वैवाहिक जीवनात खूप अडचणी असतील, भांडण होत असतील तर बाबा काल भैरव बाबांचे ध्यान करून आपल्या मस्तकावर महाकाल शनिदेवाचे ध्यान करा आणि म्हणा की आमच्या वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण येऊ नये. माझ्या पतीने किंवा माझ्या पत्नीने माझ्यावर केलेले प्रेम हे माझ्यावरच पाहिजे आणि त्याचे मन नेहमी चांगले ठेवा. तुमची जी काही अडचण असेल ती सांगा, मग ते तुम्हाला दुधात मिसळून कुत्र्याला खायला द्यावे लागेल. कुत्र्याला फक्त एक गोष्ट खायला दिली तर तुमचे नऊ ग्रह बलवान होतील. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील. धन्यवाद.